नमस्कार, मी पूजा खराटे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे कवितेच्या जगात. या चॅनलवर आपल्याला अनेक प्रकारच्या कविता, चारोळ्या, बडबड गीते ऐकायला मिळतील. माझ्या सर्व कविता या स्वलिखित कविता आहेत. आता आपण दिवाळी हा सण साजरा करत आहोत. आज दिवाळी सणातील लक्ष्मीपूजन हा सण आपण साजरा करत आहोत. लक्ष्मीपूजन म्हणलं तर आपण लक्ष्मीची पूजा करतो, परंतु आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अगोदरपासूनच उपस्थित असते. ती कधीकधी आपल्याला प्रेम लावणारी, प्रेमरूपामध्ये माया करणारी आपली आई असो किंवा खंबीरपणे कोणत्याही परिस्थितीमध्ये सुखदुःखात साथ देणारी आपली पत्नी असो किंवा प्रेमळ व बोबड्या बोलाने आपले मन हरून घेणारी आपली मुलगी असो, अशा वेगवेगळ्या रूपामध्ये लक्ष्मी आपल्या घरात वावरत असते. परंतु आजही काही ठिकाणी मुलीचा जन्म नाकारला जातो आणि तिला दुय्यम मानून तिची गर्भामध्येच हत्या केली जाते. मुलगी आज कितीही प्रगती केली असली तरी भरपूर ठिकाणीही तिला दुय्यमच मानलं जातं. परंतु लोकांना हे आजपर्यंत का कळत नाही? सर्वांना वंशाचा दिवा असतो, परंतु वंशाचा दिवा जळण्यासाठी एका पणतीची गरज असते हे लोकांना का कळत नाही? ही आजची ही कविता त्या सर्व बाबी मांडणारीच आहे. तर कवितेचं शीर्षक आहे लेक आहे म्हणून. लेक आहे म्हणून का गर्भात मारली, लेक आहे म्हणून का गर्भात मारली, आई बहीण पत्नी नाते तिच्यानेच नटली, आई बहीण पत्नी नाते तिच्यानेच नटली. ती जन्मा येता सोन पावले लक्ष्मी आली घरा, ती जन्मा येता सोन पावले लक्ष्मी आली घरा, छुमछुम पैंजणानी आनंद नाचे दारा, छुमछुम पैंजणानी आनंद नाचे दारा, लेक दुःखात आहे डोळ्यातील या आसू, लेक दुःखात आहे डोळ्यातील या आसू, लेक सुखामध्ये ओठावरील या हसू, लेक सुखामध्ये ओठावरील या हसू, बापाच्या मनात लपलेल्या लेक भावना, बापाच्या मनात लपलेल्या लेक भावना, आईच्या प्रेमळ मनाचा लेक आईना, आईच्या प्रेमळ मनाचा लेक आईना, कोमल साजूक लेक संकटसमयी अंबेचा अवतार, कोमल साजूक लेक संकटसमयी अंबेचा अवतार, स्वप्न ठेवून अपुरी तरी ती घडणार, स्वप्न ठेवून अपुरी तरी ती घडणार, मुलगा जरी वंशाचा आहे तो तेजमय दिवा, मुलगा जरी वंशाचा आहे तेजमय दिवा, दिवा प्रकाशित होण्यासाठी पणतीचा आधार हवा, दिवा प्रकाशित होण्यासाठी पणतीचा आधार हवा. धन्यवाद. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.